नमस्कार मंडळी, आज आपण आंबट चुक्याची गरगट्टी भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. अगदी गावाकडे करतात तशी. इथे मी आंबट चुक्याची एक गड्डी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे. आता ती आपण बारीक कापून घ्यायची आहे. शक्यतो पालेभाजी जर आपण आणली तर ती शक्यतो निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतरच आपण कापून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने आंबट चुका जो आहे तो आता बारीक कापून घ्यायचा आहे. आंबट चुक्याची भाजी समजत नसेल तर एखादं पान खाऊन बघावं, आंबटसर असं हे पान लागतं. अगदी पटकन होते ही भाजी आणि चवीला खूप छान अशी लागते, त्यामुळे ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. हे बघा, मी बारीक कापून घेतलेली आहे अख्खी गड्डी. आता त्यामध्ये मी दोन तास भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालणार आहे. अगदी दोन चमचे हरभरा डाळ घेतली आहे इथे मी आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आणि तुरीची डाळ घेतलेली आहे, ती पण दोन चमचे घेतलेले आहेत. आणि आता त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालणार आहोत आपण आणि तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत आपण. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. एक ग्लास पाण्यामध्ये आरामात शिजून जाते. आता झाकण लावून तीन शिट्ट्या देऊयात. तोपर्यंत आपण हिरवी मिरची आणि लसणाच्या सात आठ पाकळ्या मिक्सरला लावून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आपली जी भाजी आहे ती खूप अशी छान तिखट, झणझणीत आणि चविष्ट अशी होते. हे बघा, तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित घोटून घ्यायची आहे. जास्त घोटायची नाहीये. हे बघा, हलकीशी घोटून घ्यायची आहे. भाजी छान शिजल्यामुळे अगदी पटकन अशी घोटून होते. हे बघा, अशा पद्धतीने छान अशी घोटून घ्यायची आहे. भाजी अशा प्रकारे छान घोटून घेतली ना की छान अशी मिळून येते आणि चवीला पण खूप छान अशी लागते. हे बघा, छान अशी आपण आता ही भाजी जी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घोटून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. हे बघा, मस्त अशी घोटून झालेली आहे. आता इथे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान तापलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसूण जे मिक्सरला बारीक करून घेतलं होतं ते घालायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडीशी हळद घालायची आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जी मिरची आणि लसूण आहे ते छान असं तेलावर परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपली जी फोडणी आहे ती छान अशी तयार होते आणि आपली भाजी आहे ती आणखीन चविष्ट अशी होते. हे बघा, छान आपलं मिरची आणि लसूण परतून घेतलेलं आहे आणि हिंग घालायचं आहे. हिंग खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे भाजीला एक छान अशी चव येते. हे बघा, व्यवस्थित परतून घेऊया हिंगसुद्धा आणि त्यामध्ये आता आपण ही घोटून घेतलेली भाजी आहे आंबट चुक्याची ती घालूया. हे बघा, मस्त अशी फोडणी बसलेली आहे आपल्या भाजीला. म्हणजे गरगट्टी जी भाजी आहे त्याला फोडणी छान दिली ना की आपलं जे हे आंबट चुक्याचं गरगट्ट आहे, ही गरगट्टी भाजी आहे ती खूप चवीला छान अशी होते. थोडंसं मीठ घालूया आणि एक छान उकळी आणायची आहे आपण या भाजीला.
हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी भातासोबत गरम गरम भाकरीसोबतही खूप छान अशी ही आंबट चुक्याची गरगट्टी भाजी लागते. आता हलकीशी एक उकळी आणूया. हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया. छान अशी अगदी सोपी आणि पटकन होणारी आंबट चुक्याची गरगट्टी भाजी तयार आहे. गरम गरम भातासोबत ही गरगट्टी भाजी घेतली खायला की बास, आणखीन काय हवं. मस्त अशी आपली गरगट्टी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला कशासोबत खायला आवडते ते कमेंट्स करून नक्की सांगा. भाकरीसोबत की भातासोबत किंवा पोळीबरोबर खाल्ली तरी छान लागते. आता आपण गॅस बंद करूया. अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी आणि रोजच्या रेसिपींसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.